तसं तर तुला माझ्या संग आणून इतका तमाशा झालाय बरं का, माझ्या डोक्यावरून गेला भाऊ सगळं.
मी म्हणले होते का मला घेऊन चला?
तू नव्हती म्हणली घेऊन चाल मला, पण एकटीला कुठं ठेवायचं म्हणून आलो तू घेऊन.
मग कशाला आणलं मला?
काम करता जाणं कशाला आणले
मग तुम्हाला तर कोणी काम देत नव्हतं, माझ्यामुळे तरी काम भेटलं तुम्हाला.
तुझ्यामुळं?
मग
थोबडी नाही तुला लय चार चार बोलली पुढचं.
काय थोबाडायचंय त्याच्यात एवढं?
मग
मग ते तुम्हाला माणसं ते हाकलून दिलं होतं, ते उगाच निरोप पोहोचला, बायको बी आहे संग, माझ्यामुळेच भेटले तुम्हाला काम.
तुझ्यामुळे भेटलं काम.
हा मग
तुला ही पोटरेली चांगली वाटते काय?
मला काय माहित होतं ते आ- तुम्ही पहिले काम करून गेले होते त्यांच्याकडे, ते कसे येत.
लय पुढं पुढं करायचं नाही, पुढे आली घराच्या बाहेर यायचं नाही इथून पुढं, आता सांगतो तुला.
चालतंय की.
हा, नाही तर ते आले की आपलं यायचं आणि बसायचं का.
नाही यायचं हो का, कोणी दारात आलं तर त्यांना चहा पाणी करणं आपलं काम आहे, त्यामुळे तेवढं केलं.
मी असलो तर, मी घरी असलो तर चहा पाणी, मी नसलो तर अशी बाहेर वाटा लावायची त्यांना.
चालतंय की.
कालच जर बाबू आला नसता तर तुझे त्यांनी लचके तोड्या मागे नसते घेतले.
हा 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 येडी समजतात काय मला असं कोणाच्या बी नादाला लागायला?
तुला भरोसा येतोय त्यांचा.
अहो ते सरपंचाचा आणि त्यांचा डाव होता माहितीये का, पाटलाला प- असं पाटलीन बाईला घेऊन यायचं आणि पाटलाकडे आपण कामाला राहिलो ना, त्यामुळे ते त्यांच्याकडे राहिलो ना आणि त्यांचं सामान आपण मागं देऊन टाकलं, पैसे देऊन टाकले, धान्य देऊन टाकलं, सगळं देऊन टाकलं. मग ते ना त्यांनी डाव केलेला होता पाटलाची जिरवायचा, कळालं का तुम्हाला? आणि मी काय अशी कोणाला हात लावून द्यायला मी काय येडी बिडी आहे काय ना, अशी एकटी कायला जाऊ मी कुठं उसात आणि बिसात.
आता इथून पुढे ना पाटलांनी काय सांगू, सरपंचांनी काय काम सांगू, त्याचं घेणं नाही देणं नाही.
हा हम्म
तुला माझ्या संग कामाला मला यावं लागायचं, माझ्या बरोबरच यायचं, तो
हा
घरी थांबायचं नाही.
हो का, घरी थांबणार नाही मी, पण तुम्ही पण मग मला घरातलं सगळं काम उरकू लागायचं, कळालं का?
बघ आता मी
सगळं काम उरकू लागायचं, नाही तर घरातलं एकटीने करायचं आणि तुमच्या बरोबर मी डबल डबल राबायचं, असं नाही बरं का. हा येत जाईन मी, संगत जाऊ जाऊ, उलट मीच तुम्हाला हे म्हणणार होते, पण आपण सगळं घरातलं उरकू लागायचं मला आणि आपण जायचं मग मळ्यात दोघांनी.
नाही नाही मग परपंच दोघांचा मी उरकू लागलो, काय अडचण त्याला, घराच्या आतलं काम आहे.
हा चालेल चालेल, डन डन. हा
अरे मी आता रानात जातो आणि तू उरकून ये मागून.
हा हा मी मी उरकून लगेच पटकन येते.
हा हा ये.
हे मी आलो जरा गावातून जाऊन.
बस झालं आता गावात जायचं.
म्हणजे काय
गावात जाऊन काय नाटक करता काय माहित नाही काय मला.
काय नको ऐकू कोणाचं, ते सरपंचाने गंमत केली होती.
गंमत कशाची मला काय माहित नाही आता. मी स्वतः पाहिलंय म्हणून तरी बायांमागं खुशाल हिंडत आहेत तुम्ही. मी तर चांगलं समजत होते तुम्हाला.
चांगलाच आहे मी.
चांगलंच आहे मग कस काय तुम्ही ते बाया मागं पळत होते?
आता ती बाई नव्हता बाब्या होता, माहित नाही का तुला? आता बघितलं नाही का तो?
हा बघितलं, पण बाया मागच पळत होते ना, बाई म्हणूनच पळत होते ना तिच्या माग.
अरे ती गंमत केली आम्ही काही. आता हे सरपंचाने मुद्दाम आता ही कुरघोडी केली, मुद्दाम कळी लावायची स्वांग केले. मी तसं करीत असतो का कुठं?
नाही नाही लय सज्जन तुम्ही.
बरं जाऊ दे, येतो जाऊन गावात.
अजिबात नाही इथं बसून दळण करायचं. आता तांदूळ आहे ते तेवढे तेवढे तांदूळ निवडून द्या, मी मेथीची भाजी आणून देते.
मग ती दळणाची काम मी करायची का?
हा मग मग कोण करीन? अजिबात गावात जायचं नाही.
गाव बंद, गाव बंद.
मी जाणार.
नाही तर मी पिशवी भरीन आणि जाईन निघून.
नाही नाही नाही, तू नको निघून जाऊ. बरं आण बाबा आण. काय माझ्या नशिबाला आलं.
हे धरा, हे धरा तांदूळ, खाली बसा, इथं खाली बसा, वरून बस, मग खाली बसून निवडायचे.
आण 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 बाबा. काय इथं काय झालं?
हे धरा तांदूळ निवडा इथं बसून.
हो एवढे निवडून देतो, ही झाली मी गावात जाईन.
नाही नाही, मेथीची भाजी लगेच निवडायला घ्यायची.
मग स्वयंपाकच करून देतो ना मी सगळा, तुझ्या फकाडणी
घरातले घर घरातले निम्म काम करायची तरच जेवायला देईन तुम्हाला.
झाल्यात तांदूळ मोकर आपलं तिने ना. हे दर झाले तांदूळ दर.
आता भाजी निवडायची राहिली, आज अजिबात नाही जायचं.
मग आता गावात जायचे.
चला आतमध्ये भाजी निवडू लागायला, चला चला पटकन.
अरे मी पाटील आहे मी, मला भाजी आणि असली कामं करायला लावते.
काय कुठं ना करता माहिती ना गावात जाऊन तुम्ही.
रोज तीच करतोय, तीच मला कामच नाही दुसरं काही.
चला पटकन आतमध्ये, अजिबात जाऊन नाही देणार तुम्हाला मी. चला पटकन.
बघ चल.
काय पाटलाची ते हाल केली हो? हा
पाटलीनबाईने असला रेटला दिला, माझा दणकाच होता, टाका ठोका.
अहो पाटली टाकला ना पहिले गेले गेले टाकला टोला म्हण,
त्याची पहार तलब जिरून गेली पूर्ण,
नशीब उघडा करून नाही आणला.
तेवढाच राहिला होता.
तेवढं तरी बरं झालं. पण
त्याची आता परत तलब होणार नाही.
सरपंच ती मला एक काळजी लागली होती, गेल्या गेल्या दिसनात ना राव ते सापडानात म्हणलं पाटली ना आपल्याला एक एक
मला बी तसं वाटलं, पण मला खात्री होती,
नाही सापडलं तिच्या आईला आपल्यालाच.
मला खात्री होती हा माणूस किती नालायक की शंभर टक्के सापडतच असतो.
ती तुम्हाला होती, पण म्हणलं आता ही दिसनात कुठं.
हा, लहानपणापासून आम्ही संघच आहे.
पण एक सरपंच आपल्या शक्य नसतं झालं, बाबूने बरोबर कार्यक्रम केला.
मग आपल्या डोक्यात गेला हजार पण डोक्याला शिरणार आहे.
हा जाऊ दे, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, हे आपल्याच्याने होणार नाही, बाबूराव काही बी करील
ते आलं लक्षात, बाबूमुळेच झालं हे सगळं.
झालंय. हा
वाईट कार्यक्रम राबवला.
आता पुन्हा ते पण एक काम करा ना, बघा ना परत येत असलं तर बावड्या आपल्या इथे
काय आता तो कसंही नो, पण आता पाटलाला आहे ना कुठं बायकून लय जाम केलंय, कुठं भाजी निशेव दळांकर कुठं काय कर, पाटलाला सुटीत द्याय ना.
तोच राहत नसतो बावड्या तिथं,
पण जर
जाडून घ्यायला लावती ती बाई आता त्याला.
आणि कस काय देईना, आता स्वतः पाहिलं आपण दाखवलं म्हणलं
त्याची त्याची पार तलब घालून टाकली त्या बाईने.
बघा काय करायचं, बावड्याला थोडा जीव लावायचा, आली तर आली बघू आत बोल.
महिना वाढून देतो
हा
बघ प्रयत्न करू, आला तर आला, महिना वाढून.
तुम्ही तुम्ही सांगा त्याला.
हा काहीतरी डोकं लावू त्याला.
चला जाऊ दे, मग भूक लागली आता.
काही सांगत आहे का माझा देतोय पेटून.
अरे बावड्या, अरे काय चाललंय तुझं?
औ
हम्म
अरे काय पाटील सांगा ती काम करावं हे दिलं पेटून.
कस्तान पेटवायचं त्याला आग लावायची नाही त्यांनी त्याचं कस्तान पेटवायला.
मग ही गाणंच पाहिलेली ना.
अरे आता कस काय चाललंय तुझं?
आता बरं चाललंय बरं का, पण तू त्या दिवशी तू नसता आला ना तर लय बेकारी झाली असत्या.
एवढा वाघ लावून गेला काय त्याला भेटू तू? आणि तुझी बायको काय तुला वाटतं काय ही? अरे ती बी वाघ ते असे ह्याला कुत्र्या मांजराला हे टाकीत असती काय?
वाघेल ना तशी बायको माझी लय हुशार आहे, एक नंबर सोन आहे मस्त.
ते ते आता मग ती बाई म्हणजे तू एकदम ही बघ ते असे पुढे फेडारे ते असे किती काही वाट लावीन भेटतो काय
अरे पण अरे पण ते चेअरमन सरपंच ते बी लय येड्या मारी
अय त्यांच्या फक्त तोंडात दम आहे. चेअरमन आणि ते सरपंच आहे ना त्यांचा घासच नाही.
नाही.
अरे आता जोडून ती बाया ती तुझी बायको आर आर ते त्याच्या पुढे उभेच नाही राहायचे. हे पाटील उगा आपण आळ घोळीत चलत तर कुठे बी तोंड घालायला टेन्शन न घेऊ. तिथं नाही जमलं तर आहे ना तिकडे कुठतरी तुला कामाला लावतो.
मला वाटतंय पाटलाची इथं राहायलाच नको बुवा.
तिकडे घे बघ.
हा
ते ते त्याचं ते आता ते ना ते असं हे झाले मांजर झाले की बाया उठल्या वाटल्या भाजी निवड तांदूळ निवड अमुक कर तमुक कर हेच चालले आता.
नाही अरे ती वरून जितकं काळ आहे ना तितकं आत बी काळ आहे ती. पाटील काय शेणा माणूस नाही बुवा.
नको टेन्शन घेऊ. चल
हा तुला बघ भाऊ बाकीच काय.
कचरा हा करू तू.
बावड्या, अय बावड्या,
अहो काय हो सरपंच,
कुठे गेलाय बावड्या?
हे शेतावर गेलेत.
काय आता काय त्या बावड्याला आणि काय आमचा जीव तुमच्या पशी, तुम्ही उगं काय त्या पाटलाच्या नादी लागला. काल बाबू नसता तर हे कसलं प्रकरण अंगलट असला आला असतं सांगा बरं.
हा
हो ते पाटील काय माणूस आहे का? लय ना महान आलायक माणूस आहे. आणि तुम्ही मी आता माझं कसं आहे, मी सरपंच आहे, मला सगळ्यावर लक्ष देणं माझं काम आहे.
हो
पण आमचा जीव तुमच्या पशी तुमचा त्या पाटलापाशी. आता काय सांगावं तुम्हाला, एवढं सहकार्य केलं, सगळं हे केलं, आता काय म्हणावं काय बोला.
नाही नाही जीव वगैरे असं काही नाही आमचा कुणावर. आणि तुम्ही काय आमचे वैरी नाही, ते काय आमचे लय सगळे सोबती नाही. आता त्यांनी काल काय प्रकरण केलं ते बरं झालं ते बाबू मध्ये आला, नाहीतर ते मला त्याने आधीच सांगितलं होतं, म्हणलं ते पाटलीला असं असं तिथे येणार आहे, त्याची चर्चा ऐकली होती. आणि मग त्यांनी ती साडी घालून तिकडे थांबले माहितीये का. आणि असले तुमच्या गावचे असले पुढारी बाबा, वाटलं नव्हतं आम्हाला तर आता या गावातच राहायचं नाही लयच.
सगळ्यांना नका त्या गावासंग किड रगडू तुम्ही.
तसं नाही पण उगाचच काय हे असलं तमाशा.
पण आता मी एवढं सहकार्य केलं तर तुम्ही समजून घ्यायचं.
आणि असं
तर त्यांनी पाच हजार रुपये काय वाढून दिलं, काय तुम्ही तिकडे गेला तर काय
पण असं नास का असं मला नाही वाटलं ना. हं मग हे असं परस्त्रीच्या अंगावर हात टाकणं चुकीचंच आहे ना.
विचित्र माणूस आहे खूप तो.
आता ते ते माणूस नसता बाबू तर काय झालं असतं माझं. हा ते साडी घालून ते थांबलेलं होतं, त्याला वाटलं मीच आहे. म्हणजे किती घाणेरडा प्रकार आहे हा.
मी तेच विचारायला आलतो, आम्ही बी होतो ना, आम्हाला बी माहिती ना कोणत्या जालीच आहे, त्याच्यासाठी आलो होतो ना आम्ही.
मग हा मग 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 हे असं चुकीचं आहे बिलकुल. हे असला प्रकार आता काही नाही. आम्ही ना तुमचं ना जे जे दिलंय ना तुमची उचल घेतली, माझ्या नवऱ्याला बी सांगितलं, त्यांचे देऊन टाकू म्हणलं आपण आपण कामाला आलोय तर.
याला दोन चपला दारात, एक हाय बायको समजा, पण दुसरी गडी माणसाची कोणाची गेला. हो सरपंच, माझ्या घरी काय का काम तुमचं?
त्याला काय बावड्या तुला कळण का नाही राहिलं? कालचं प्रकरण झालं ती चौकशी करायला आलोय, माझा जीव तुझ्यावर. म्हणलं नेमकं काय घडलंय. आता मी होतो तिथं, बाबू नसतं तर काय झालं असतं?
चौकशी करायला मी कुठे राहणार, मग तिकडे यायचं चौकशी करायला, घरी यायचं काय कारण तुमचे?
आता मला माहिती हो तू ह्या टायमाला रानात असतो का घरी असतो का, आता तू पाटलाचा गडी, मला काय माहित तू कुठं काम करतो.
विचारायचं तिला कुठे मग किती वेळा सांगितलं तुला मी, मी घरी जायचं कोणी माणूस घरात येऊन द्यायचं नाही म्हणून.
काय सांगितलं? मी घरात घेतलं काय त्यांना? ते आले आता त्यांचे पैसे घेतले, त्यांचा किराणा घेतला, मग त्यांना पाणी वगैरे नको विचारायला.
ते आले म्हणजे कसं काय त्यांचा किराणा घेतला मग आपण त्यांचं देणारच होतो ना.
मग ते दिल्यावर बघू ना आपण. आता त्यांचं घेतलेलं आहे म्हणलं माणुसकीच्या नात्याने त्यांना पाणी तरी एक ग्लास विचारायला पाहिजे ना. घरात घेतलं म्हणजे काय तिकडे बसू नका, ते दारातच उभा आहे.
ते यार माणुसकीची बाई लगा, तू जरा लाज राख, काही वे नको त्यांच्यावर संशय घेऊ.
काही संशय घेऊ नको म्हणजे कसं काय?
मग काय येतं
मी सांगून गेलो तिला बा कोणी दुसरा माणूस आपल्या घरात आला नाही पाहिजे म्हणून.
ए बाबा तुझं तुझं चालू दे, तू असल्या वृत्तीचा आहे आपल्याला माहित नाही. ताई मी येतो हो तुमचं काय, मी काय ना पाटलावांना आलाय काय मी?
तुम्ही पुढारी ना, तुमच्या पुढं हाती ऐकले ह्या गावात मी राहणार बी नाही, माझं तिकडे काही करीन पण तुमचं पैसे आणून देईन पाहिजे तुम्ही आले.
तुझं तुझं तिकडे तू काय असेल ते बघ, मला मला जाऊन दे, मी काय पाटील नाही, तुझं तू बघ काय असेल.
हा हा हिचं बारकी नाही केलं ह्या गावात आल्यापासून. काय कळतं का तुला काही? एकदा सांगितलं दोनदा सांगितलं तेच.
बघा तुमचा जाळ पडू द्या, पेट पडू द्या, काही पण होऊ द्या, मी काही इथं राहत नसते, मी राहणार नाही.
म्हणजे माझ्यावर जाळ तोडलं पेट तोडलं.
हा, मला नाही राहायचं इथं. उगाच ते तुमच्या पुढारी तुम्हाला लकलाप, तुमचा पाटील तुम्हाला लकलाप, तुमचा सरपंच तुम्हाला लकलाप, आणि मला राहायचं नाही काय नाही.
नाही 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 नाही
तुम्ही आपल्या इथे ना काही पण करा, साल घाला, इथंच मरा, इथंच जागा, काही पण करा, मला राहायचंच नाही, अजिबात राहायचं नाही. आता मी राहतच नसते.
तुला तुला लई तोंड सुटलंय बरं का.
तोंड सुटलं म्हणजे जाय म्हणता तुमचा तिकडं.
तुला इकडे माहिती आहे का काही?
नाही हा काय काय माहिती मला माहिती आहे सगळं, मी काय हा असू तुम्ही उगाच शक करता.
तू नवीन आहे इथं, तू नवीन आहे इथं, एकटी जाऊ नको. अरे अरे ती का केलं मी त्याच्या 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 देखता मी बोललो कसा पळाला ते होतो.
मग संशय कसा पळाला मग त्या त्यासाठी मला काय बोला.
मग बाहेर राहायचं म्हणजे अक्कल चालावं लागते.
हा मग नुसता संशय करता.
तुला डोकं आहे का डोकं?
हा मला डोकं नाही काय हे काय?
मग मग कळत तुला मी का मग म्हणलो तसं म्हणून तुझ्या लय भरोसा आला का माझा?
हा मग कळत नाही काय मी भेरी आहे का? हा मग काय मग काय शक करता?
हा अरे मग त्याच्या देखता काय म्हणू मी मग?
हा जगाला शक करता माझ्यावर आणि जगाला तमाशा दाखवता. हा तमाशा मग तुम्ही असे सारखे आमका आलं आमका आलं जोर जोरात बोलता, लोक काय मला म्हणतील?
काय तमाशाच कारण?
हा लोकांना वाटेल हे बाबाची बायको अशी काय येड्यावानी करती. हा नाही नाही तुमचा जा तिकडे जाळ होते.
मग कशाला घरात घेतला त्याला? नाही त्याला घरात कशाला घेतला?
नाही नाही मुस्कडेच बघायचं नाही मला तुमचं,
छत्री आहे ते.
नाही
मला ना अजिबात नाही राहायचं. तुम्ही तिकडे पेट होऊन द्या तुमचा, मी जाणार नाही.
अरे तुझ्या बी राखेल पडू दे मग, तुझ्या बी राखेल पडू दे मग.
जाणार चल मेला तुम्हाला, चल नाही हा चल नाही राहायचं, चल तुम्ही मागे यायचं नाही, मागे यायचं नाही,
हा मेला तू तू बी मेली तुम्हाला. हा कशी जाते ती मी बघतो. हा कशी जाते मी बघतो. हा आणि मग एका ठोक्यात पाडीन तुला.
मागे यायचं नाही.
हा रोबाब करते माझ्या, चला होऊन द्या मर तिकडे.
तू असा निकम पैसे नाही म्हणून लोक माझ्यावर नजर ठेवतात.
हा कोणतं कमी पडलं तुला?
चल तू चालतो, काय मागे यायचं?
तुला कोणतं कमी पडलं?
मी इकडे चालले की इकडे यायचं इकडे.
हा
तुम्ही जायचं, मला नाही यायचं. माय मागे माय मागे यायचं ना, माय मागे यायचं नाही सांगितलं.
तू नको येण्यासारखं करू नका. ए बाबा तुझ्या पाया पडू का? अरे तू सोडून मला हाय कोण?
हा
मग तू सोडून मला हाय कोण?
मग एवढं कळत आहे तर आधी का नाही नीट सांगितलं?
अरे मग तसं बोलत नव्हतं, तुझी पुढारी खसकत नव्हती, तिथंच नोंदा होळीत होती आपल्या बशी.
हा मग मी सकाळपासून बिना अन्न पाण्याची वाट बघत आहे तुमची. आता जेवू संग जेवू काय करू? हा मी जेवले का तरी सकाळपासून?
जेवण नाही अजून?
मग काय तुम्हाला सोडून जेवू का मी?
हा हा जीव ते कळायला पाहिजे ना तुम्हाला.
किती जीव आहे का तुझा माझ्यावर, किती जीव आहे?
कोणी नालायकांच्या नादाला लागून तुम्ही नालायक समजता मला. हा हा मग हा
मला कोणी नाही सांगितले, पण मी जर हे असं करीत नव्हतो तर ही सारखी गिरच्या गाडी जाईल. ही लय नालायक आहे ती.
हा मग आता काय करायचं सांगा.
ही गावच भंगारी, आपल्या हे गाव सोडून जायचंय, त्यांचं सगळं मिटून टाकू आणि आपल्या आपल्या गावाला आपण निघून जाऊ.
हा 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 त्यांचे त्यांचे पैसे धान्य बिन्य.
पैसे नेऊन टाकू आणि कोणाचं काय आपल्या डोक्याला ताण नको, म्हणायचं नाही बोलायचं नाही, पैसे द्यायचं निघून जायचं आपण.
हा मग चालायचं निघायचं, अजिबात थांबायचं नाही.
हा नाही
हा जेवायचं आणि कुलूप चावी घ्यायची, त्यांना त्यांचं सामान द्यायचं आणि लगेच निघायचं. हा हा मला बांगड्या घ्या.
तुला जाताना काय घ्यायची काय कसल्या सोन्याच्या?
सोन्याच्या कायला? सोन्याचे आहे का पैसे? पैसे असते सोन्याच्या बांगड्या घ्यायला असे लोकांच्या इथं कामाला राहिलो असतो का?
अरे साचलेत आपल्याकडे पैसे.
हा हा सासले.
तुला हे
नको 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 नको, हिशोब बिसोब काय नाही. तुम्ही ते सासून ठेवायचे, आडीनडीला कामाला येते, उद्या कशाला पण लागू शकतात. दुखणं आहे, भाणे आहे, दवाखाना आहे, औषध गोळ्या आहे, भाडे आहे, तोडे काही लागत, पैसे खर्च करायचे नाही. मला काचाच्याच बांगड्या घ्यायच्या आणि दागिना तुम्हीच माझा दागिना आहे, मला काय सोनं पाहिजे? हा हा मग एवढं मला माहिती आहे ना.
किती समज आहे तू.
हा एवढं कळतंय ना तुम्हाला? हा मला माहिती आहे ना मी कशी आहे, तुम्हाला कळायला पाहिजे. हा हा हसले, चला निघू आपण.
एकदा हस बरं, तू हसली ना पहिल्यासारखी वाटते बरं का जशी.
चला चला हा हा चला जाऊन दे. पक्का नाही करणार येड्यावानी. हा इथं कामाला नाही राहणार, सरपंचाच्या घरी बी नाही राहायचं, पाटल्याच्या घरी बी नाही राहायचं आणि कोणाकडे जायचं नाही, काही नाही.
अजिबात नाही, काय काय राहायचंच नाही, निघून जायचं अजिबात अजिबात कोणाच्याच नाही राहायचं नाही.
कळालं का?
राडा म्हणजे पुढे लयच अवघड केलं पाटील.
राम राम पाटील.
काय गणगणित काय काय लय लय गणगणित दिसत.
आता बरं गोड बोलतो मी, इतके वेळ सरपंचाच्या संग राहून माझ्यावर कुरघोडी करता काय तुम्ही?
अहो चार दिवस झालं गावातच नाही पाटील तुम्ही.
जॅकेट बिकेट खांद्यावर टाकून कुठं निघाले?
निघालो आता, कामच नाही मला काय, त्याच्यामुळे फिरतोय आता. दोन तीन दिवस झालं घरातच बायकोनी पार तांदूळ निसून घे माझ्याकडून, भाज्या चिरून घे, कांदा चिरून घे.
दोतर बी घ्यायचं ना खांद्यावर.
अरे काय
उद्योग चांगले करावा लागत आहेत त्याला, असं असं इंडून द्यायला कोण
चांगलाच उद्योग करीत होतो, पण ही सरपंचाने खरं तर मला इंगाच दाखवायचा आहे सरपंचाला बी. कुठे येतो सरपंच?
सरपंच असते ना कुठेतरी बसलेले.
काय आता तुमच्या माग माग ते बी
हा आणि माझ्या संग इकडे गोड बोलत आहे आणि सरपंचा संग राहून असं असं मला त्रास देतोय.
अहो पण आम्ही काय कर पाटील असले काय उद्योग वाचून पडलंय आम्हाला,
काय पडले आम्हाला?
तुम्हीच केले,
नाही नाही,
काय आम्ही केलंय? पण ते ते नसता उद्योग केला तर कशा आला असता, तर कशा तुमच्या अंगलट यायचं काय कारण होतं काय याच्यात?
मी कशाचा काय उद्योग केलाय तेव्हा?
बाया म्हणलं की आपलं अंग पार असंच होतंय.
काही नाही केलेलं म्या.
तुमच्या माग माग ते सरपंच भावड्याच्या घरात बसले.
हा
हा
अहो पाटील ते बावड्यान बावड्याची बायको वैतागली राव फार.
काय चाललंय तुमचं? गाव सोडून निघाले ते आता.
अरे सरपंच खरंच सरपंच बेकार माणूस निघाला बरं का.
अहो लय बांध त्यांची.
सरपंचाचं काय गरज गरज होती तिथं जायची त्यांची?
हाय का आता काय गरज होती आता ते आता काय आज सरपंचाला विचारावं का आम्ही?
अरे पण ती म्या गडी ठेवलेला आहे ना, त्याचं सरपंचाचं काही कारणच नव्हतं घ्यायचं.
गेला असन काय काम असन आता ते बावड्या माहित नाही का तुम्हाला?
काय काम म्हणजे सरपंच बी लय चालीच आहे, तुम्हाला माहित नाही अजून.
ते ऐकलं हो सरपंच
आता काय
एक वेळ मी चांगला आहे पण सरपंच लय वाईट आहे.
पैसे
अहो सरपंचाने किराणा आणि तीन घेऊन दिलं होता पाटील, गेला असेल पैशाच्या
हा पैसे किराणा धान्य काहीतरी दिलं.
काय दिले तर काय उपकार दिले कारण पैशाचा कशाचा सरपंचाचा डोळा त्या बाईवर होता.
नादानी.
सरपंच फक्त माझ्या तडाख्यात सापडून द्या, मग इंगा दाखवतो पाटलाचा कस काय ती.
पण त्या बावड्याने आणि त्याच्या मंडळीने ना निर्णय घेतला, इथं थांबायचं नाही, ती निघायच्या निर्णय याच्यात पिशा भरायला लागल्यात ती.
गेले निघले.
असं अरे पण असा कसा निर्णय घेतला, मला विचारलं सुद्धा नाही त्यांनी.
हा
ती बघा बघा ती विचारलं नाही, पण ती म्हणली आम्हाला इथं थांबायचंच नाही.
नाही मला त्याला गाठावं लागन, जावं लागन ते.
एक काम करा, जा, पहिलंच अजून मिटलेलं नाही.
पहिलंच गरमच गरम आहे, त्यात नका काडी टाकू परत.
हा, नाही तर करताना उद्योग काय का पाटलिंबायला जाताना निरोप सांगू.
हा.
आता गप जाता का आता परत हम्म, जा तुम्ही.
हा पण बघा तुमच्या हिशोबाने.
हा बघतो माझा मी.
चला, सगळं घेतलं ना आपलं?
आता तुझी जबाबदारी काय विचारलं का पुन्हा यायचं नाही या गावाला आपल्याला.
हा बस. हा हा नाही नाही काय यायचं?
असल्या असल्या गावात तोंड नाही बघायची.
हा नाही काय तोंड बिंड बघायचंय, तोंड नाही बघायचं काय नाही. तुमचे कपडे बिपडे घेतले का सगळे? हा
तो तो भरलं का मी भरलं ती
पिशवी बिशवी कपडे बिपडे सगळे घेतले का? मागचे बिगचे पिशवीतले सगळे घेतले का?
सग- हा सगळं येत सगळं येत.
हं? आणि हे काढा ना, सोडा ना, हे काय ना असं बाहेर जाताना जरा नीटनीटक. हं सोडून घ्या टोपी बिपी धर.
आता याला काय झालं, टोपी बी काढायची का?
हा मग भांग पाडते थोडासा.
आता बांग लोक बघत त्यांना का, बांग लोक बघत नाही.
हा नाही नाही थोडासा
आता तो बी माहिती चांगली म्हातारपणा टिंगल करायला लागलो बाबा.
नाही नाही टिंगल काय असं फिरवलं ना मग थोडे उगत येत माहितीये का?
उद्याच
हा उगत थोडे.
मग घालू टोपी आता तुझ्या डोक्यात नको घाल, तुझी बी जाते.
हा नाही काय ना, नाही नाही चांगले आहेत मस्त, मला काय रोग आलाय.
चांगली
हा हं?
अय, अय, अय. अरे भावड्या पिशव्या आणि हे कुठं निघाले तुम्ही? हा काय भानगड, गाव सोडून गेले काय?
चाललो आम्ही, चाललो.
आम्ही चाललो आता आमच्या गावाला.
अरे येडाय का काय, ते भेटतो का काय सरपंचाला पाटलाला?
हे ते मिटवलं सरपंच सगळं आम्ही.
चेअरमन कडे ठेवू का आम्हाला तुम्हाला चेअरमन कडे?
पुन्हा परत तीस दिवस आणायचे का आपल्या चेअरमन करतो का म्हणजे
अरे ऐकला का, आता माझंच खायचे वादे तर माझ्याकडे का मग ठेवलं असतं तुम्हाला?
नाही, तो तो आम्हाला सहकार्य केलं बरं का बाबू.
नको नको आम्हाला नाही कोणाकडे जायचं.
अरे एवढा पण कुठं असेल ना तू?
तू तुझा उपकार आम्ही नाही विसरणार. याला पण फोन करू गावाला गेलो तुझा.
हा
अरे बाई डेअरिंग बाज आहे तू
आपल्या लोक याला बोलू
नको नको अहो काय ते आमच्या घरात कोणी घुसत आहे कोणी, आम्हाला कोणाकडे कामाला
ही बावळट नाही, तसं कसं कोण दुसरं
पण मी गावात.
नाही नाही हो शान आहे माझा
मग?
अरे बाबा गरीबाची
नवरा.
अरे नवरा काय जशी नाही बावळट, त्यामुळे कोणी गोष्ट नाही करत.
गरीब गरिबाची टिंगल कोणी बी करते, पण गाव तुमचं लायकीचं नाही आम्हाला कळलं.
मग अरे मग तू कष्ट कर ना, काय बायाला कामाला इकडे तिकडे.
नाही पण भाऊ तुमचे बी आभारी आहे मी. त्या दिवशी तुम्ही नसते तर माझ्या इज्जतीचा पंचनामा झाला असता सगळा.
अरे मी ते असे पाटील सरपंच असे पळू पळू जे केले तर माझ्या कोण नादी लागतो.
नको नको बाबा. हं? हं? हं. हं, त्यांचं बोलणं ऐकून जर तुम्ही आले नसते ना.
राहतो का राहतो का चेअरमन तिथं कामाला?
कोणती चेअरमनची रे? आमची तळून गेले बाबा. तुमच्या गाव तुमचं सारं गाव एकाच लाईनीचे इच्छा नाही तुमच्या.
ए तू दामला काय भ्याला
तू आमच्या जत्रेला ये. याला याला आपल्या यात्रेला बोलू ना.
नको नको लय हा
टप्पा जास्त घेत
हा?
नाही जातो आम्ही, लय नास
हा?
जातो काय मला घेऊन जा तुमच्या बरोबर.
नासके लोक आहेत इथं, नको आम्हाला. नको नको तुम्ही बरे आहेत इथंच.
आपण इथं गावात बरं नाही काय झालं काय करायचं?
हा बरे
आयला काय का भावड्या जातो मग
ए?
कडी लावी.
अरे सांभाळून घे त्या बायाला, नाही तर रस्त्यात कुठं सोडायचं परत.
काय ती येडी फेडी वाटते काय तुला?
तो भरोसाच नाही.
हा
ए बाई ये चले भरोसा
हा
म्हणजे मला एक तर एकुलती एक बायको मग सांभाळून
नको. हा ते
हा चला
बघा कसं ज्ञान पाहिजे
कुठे
चला या इकडे.
स्वतः.
स्थिर काय छान
चला.
तू म्हणजे बा बोले बाई
आहे काय?
हा बाबू भारी आहे, चला जाऊन द्या.
बाबू
अहो त्याच्यामुळे माझी इज्जत वाचली. चला, काय माणूस चांगला आहे ते माहितीये का? काय तुम्ही काय इतक्या लांब चालत चालत आणलंय मला, गाडी नाही गोडी नाही काय नाही, इतके पाय दुखले, बस बी नाही काय नाही.
तू बी लई लाड तिथे गाड्या बस मग खेडेगावात बस असतात का?
लाडत मी बसू का?
टायमिंग गाड्या असतात.
मला ना लय कंटाळा आलोय, काहीच रस्त्यावर गाडी भेटा ना. बस मला लय कंटाळा आलाय.
आता तू बारीक नाही उठून तुला कळव घेऊन उठ. आयला लय नाटक बाबा. आता येईन गाडी, गाडी टाइम झालेला आहे.
बस नाही, एसटी नाही, आता काय संध्याकाळी व्हायला आली फार.
हाय संध्याकाळची गाडी मला माहिती आहे ना.
काय चालत जायचं का गावापर्यंत?
नाही नाही आता स्टॉप किती जवळ आलाय ते
नाही, घरीपर्यंत न्या चालत गावापर्यंत आता मला.
गावापर्यंत कसं काय नाही
अयो मला लय कंटाळा आलाय. काय बसही आहे ना.
चक्कर आली काय? येते बस, बसचा टाइम झालेला आहे, बसचा टाइम झालाय आता.
अयो. अं, यायचं?
तो आता आपण इथं थांबू बरं का, गाडी येईनच आता.
हम्म. गाडीवाल्याला आवाज करा ना, गाडीवाल्याला हात करा ना.
ओ पाहुणे थांबा ना,
कुठं जायचंय?
तुम्ही कुठं चाललात?
आम्ही पुढच्या गावात चाललोय.
मग आम्हाला घ्या राव तिथपर्यंत.
नाही नाही, बारीक गाडी आहे आमची, तुम्ही पाय पाय या मागून.
थोडं सोडा ना यांना आणि मला.
बाय बाय
नाही नाही नाही,
हा
कोणा
गाडी खराब आहे माझी, मला पुढे जायचंय. या पाय पाय या.
काय लागा गरीबाचा कोण वारी आहे का? हा काय दिवस आला आपले.
तुमच्यामुळं
मग चल आपली मरून जाऊन पाय पाय देतो ना.
पाय पाय मला नाही वाटत गाडी भेटन इथून.
मग येईल ना मागून गाडी एखादी. अरे भेटेन तू लई का माझ्या डोक्याला खोराक करती.
कायची गाडी? केवढ्याने बोलत आहे कांटाळ्या रस्ता.
तेवढ्या बोलते मग समज नसावं तुला.
अहो किती आता तुम्ही मला बरोबर जवळजवळ पाच सात किलोमीटर चालत आणलंय.
तेवढ्या तेवढं झालं मग मरी गेली झाली पार तू.
हा गाड्या नाही काय नाही ते.
हा ओ पाहुणे कुणीकडे?
अरे काय इकडं निघालो पुढे.
आम्ही चालू गावाला, तुम्ही कुठं गाव आहे?
हा, त्याला पोटी
तिकडं चाललोय पुढे.
नेता का आम्हाला?
अरे सोडलं असतं.
अरे आता आम्ही डबल सीट, तुम्ही दोघं कसं काय सोडणार?
मग एक काम कर ना, तू कोणाच्या गाडीला हात करून ये, वहिनीला नेतो ना.
हा, नाही घेऊन जातात.
तुमच्या आईला ह्या गावात आहे का नाही कोणी?
गाडी.
झक मार्या हो.